असे मानले जाते की या चातुर्मासात जे शुभ कार्य थांबले. रामकृष्ण हरी मित्रांनो, खरं म्हणजे आजचा व्हिडिओ हा उद्या सकाळीच टाकायचा होता, पण असं होतं की तुमच्याशी जी माझी कनेक्टिव्हिटी आहे रोजच्या रोज, त्यामुळे मी हा व्हिडिओ आजच टाकला. पण त्या अर्थी एक बरंच झालं, म्हणजे तुम्हाला त्याची माहिती एक दिवसा आधीच कळेल आणि तुम्ही ते उद्याच्या एकादशीसाठी तुम्हाला त्याचं महत्व कळेल. तर महत्व असं आहे की ही एकादशी जी आहे कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील ही एकादशी आहे, म्हणून या एकादशीला महाएकादशी देखील संबोधले जाते. यामुळे पृथ्वीवर सृष्टीचे कार्य पुन्हा सक्रिय होते. संपूर्ण जगात सकारात्मक ऊर्जा व दैवी शक्ती संचारते. या एकादशीला चातुर्मास म्हणजे 4 महिन्याचा पवित्र काळ हा समाप्त होतो. आणि या एकादशीचे एक महत्व असं म्हणजे या दिवशी या एकादशीला भगवान विष्णू आपल्या 4 महिन्याच्या योग निद्रेतून, म्हणजे 4 महिन्याची म्हणजे आषाढी एकादशीपासून जे प्रबोधनी एकादशीपासून जो चातुर्मास आहे त्या चातुर्मासाच्या भगवान विष्णू योग निद्रेतून बाहेर येतात. म्हणूनच ह्या एकादशीला उठणी एकादशी किंवा प्रबोधनी एकादशी असे देखील म्हटले जाते. चातुर्मासात जे शुभ कार्य थांबले जाते त्या कार्यास पुन्हा सुरुवात होते. मानले जाते की हा व्रत केल्यास 1000 अश्वमेघ व 100 राजसूय यज्ञाचं आपल्याला फळ प्राप्त होतं. भक्तिभावाने हा उपवास व्रत केल्यास मनुष्याच्या सर्व पापांचा नाश होतो व त्याला मोक्षाची प्राप्ती होते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू व श्री माता लक्ष्मी यांची विशेष पूजा केल्यास आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी व फलप्राप्ती होते. या एकादशीच्या दुसऱ्या दिवशी दुवादशी, दुवादशीपासून माता तुलसी म्हणजे वृंदावन माता आणि भगवान विष्णू शालिग्राम यांचा विवाह लावला जातो. त्याला तुलसी विवाह असे संबोधले जाते. हा सोहळा कार्तिक पौर्णिमेपर्यंत चालतो आणि यानंतर घरोघरी शुभ कार्याचे रेलचेल सुरू होते. विवाह, साखरपुडा, गृहप्रवेश, मुंज यासारखी सर्व शुभ कार्य पुन्हा सुरू होतात. प्रबोधनी एकादशी म्हणजे देवांच्या जागरूकतेचा, शुभ कार्याचा व पुनरंभ भक्तीने पापाचा नाश करण्याचा दिवस म्हणजे प्रबोधनी एकादशी. प्रत्येक एकादशीला आपण फक्त फलोआहार घ्या, दूध घ्या, जास्तीत जास्त नाम जप, नामस्मरण करा. आपल्या आजूबाजूच्या परिसरात कृष्ण भगवान, विठ्ठल रुक्मिणीचे मंदिर असेल तर तिथे नतमस्तक व्हा. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला आहे, एकादशीचं महत्व मी तुम्हाला कसं सांगितलं ते मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.